नरेंद्र मोदींचं सरकार हे बहुमताचं सरकार आहे, त्यामुळे हे सुद्धा 5 वर्ष टिकणार. रामदास आठवले. डॉक्टर बाबासाहेबांच्या आशीर्वादाने, कृपेने आपल्याला तिसऱ्यांदा शपथ घेण्यास मिळाली. बाबासाहेब आंबेडकरांची चळवळ मजबूत करण्याचा आमचा ध्यास आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या भूमिका मांडल्या होत्या, गोरगरिबांना न्याय मिळवून देण्यासाठी संघर्ष करा असं त्यांचं आव्हान होतं. अगदी त्याप्रमाणे सुरुवातीच्या काळापासून ते रिपब्लिकन पक्षांपर्यंत आपलं काम सुरू आहे आणि त्यामुळेच बाबासाहेबांच्या आशीर्वादामुळे जे जे कार्यकर्ते माझ्या पाठीशी उभे आहेत म्हणून मला ही संधी मिळाली, त्याबद्दल मी नरेंद्र मोदींचे आभार व्यक्त करतो आणि महाराष्ट्रातीलच नव्हे तर देशातील तमाम जाती धर्माच्या लोकांना एकत्र आणू. बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाचा भाग उभा करण्यासाठी माझा सातत्यानं प्रयत्न राहणार आहे. आज इथे येऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आशीर्वाद घेतलेला आहे. मला बाबासाहेब आंबेडकरांच्या माध्यमातून बळ मिळालेलं आहे आणि त्यामुळे माझं हे काम सातत्यानं पुढे राहणार आहे. बाबासाहेब आंबेडकर नसते तर आम्हाला कोणी विचारलं नसतं. बाबासाहेब आंबेडकर हीच आमची शक्ती आहे, हीच आमची भक्ती आहे आणि हेच आमचं बळ आहे. त्यामुळे आज मी इथे चैत्यभूमीला अभिवादन केलं आहे. नरेंद्र मोदींमुळे तिसऱ्यांदा हॅट्रिक मारली आहे. नरेंद्र मोदींचे सरकार हे बहुमताचं सरकार आहे, त्यामुळे ते सुद्धा 5 वर्ष टिकणारं सरकार असल्याचं रिपब्लिकन पक्षाचे नेते केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनी सांगितलं आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या आशीर्वादाने, कृपेनेच आपल्याला तिसऱ्यांदा मोदी गव्हर्नमेंटमध्ये मंत्रिपदाची संधी मिळालेली आहे.
जो जो भाई, ये बूम दिखा ना, किधर गई? ये बूम नीचे ले.
थोडं खालती घे ना पेटी आहे.
एकतर बाबासाहेब आंबेडकरांची चळवळ मजबूत करण्याचा आमचा ध्यास आहे.
हम्म.
बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या भूमिका मांडल्या होत्या त्या पद्धतीनं गोरगरिबांना न्याय मिळवून देण्यासाठी संघर्ष करा अशा पद्धतीने त्यांचं आव्हान होतं आणि त्याप्रमाणे पॅन्थरच्या काळापासून आपण रिपब्लिकन पक्षापर्यंत आपलं काम अव्याहतपणे सुरू आहे आणि त्यामुळेच आपणाला बाबासाहेबांच्या आशीर्वादामुळं, जे कार्यकर्ते माझ्या पाठीशी उभे आहेत त्यांच्या ताकदीमुळं मला अशा पद्धतीची संधी मिळालेली आहे.
सुजाता, बूम दिखा ना. हम्म, हम्म. हम्म.
मला सामाजिक न्याय आणि अधिकारिता मंत्रालयात जबाबदारी दिलेली आहे, त्याबद्दल नरेंद्र मोदींचा आभार व्यक्त करतो आणि महाराष्ट्रातल्याच नव्हे तर साऱ्या देशातल्या तमाम जाती धर्माच्या लोकांना एकत्रित आणून बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानातला भारत उभा करण्यासाठी माझा सातत्यानं प्रयत्न राहणार आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आणि आज मी चैत्यभूमीला इथं येऊन बाबासाहेब आंबेडकरांचा आशीर्वाद घेतलेला आहे आणि मला बाबासाहेब आंबेडकरांच्या माध्यमातून या चळवळीमध्ये बळ मिळालेलं आहे आणि त्यामुळं माझं हे काम सातत्यानं पुढं चालू राहणार आहे.
ट्रान्सफर ले अभी. हम्म.
आणि बाबासाहेब आंबेडकर नसते तर आम्हाला कोणी विचारलं नसतं. बाबासाहेब आंबेडकर हीच आमची शक्ती आहे, हीच आमची भक्ती आहे, हेच आमचं बळ आहे आणि त्यामुळं आज मी इथं चैत्यभूमीला अभिवादन केलेलं आहे. देखिए, नरेंद्र मोदी जी की सरकार बहुमत की सरकार है, एनडीए की सरकार है. 2014 में भी एनडीए की सरकार थी जब बीजेपी को पूरा बहुमत था.
अरे थोडा खालती घे ना.
ये काम कर भाई, ले ले एनडीसी काम कर.
2019 में भी मतलब एनडीए की सरकार थी जब बीजेपी को पूरा बहुमत था और अभी बीजेपी का जरूर कुछ अल्पमत में है, लेकिन एनडीए को क्लियर बहुमत है और मोदी जी की सरकार बनी है और ये 5 साल तक चलती रहेगी.
हम्म.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.